नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण टेस्टी palak puri बनवणार आहोत. चला तर मग palak puriची रेसिपी पाहूयात.
palak puri बनवण्यासाठी इथे मी एक जोडी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलाय. आता मिक्सरमध्ये आपण याची पेस्ट करून घेऊया. छान स्मूथ आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट करून झालेली आहे. आता एका परातीमध्ये आपण ही पेस्ट घालूया. आता मी यामध्ये एक चमचा आले लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालते. मिरची तुम्ही आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा जिरे घालूया. एक चमचा मी धनेपूड घातले. आता त्यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालूया. तांदळाचे पीठ ऑप्शनल आहे. आता त्यामध्ये मी लिंबू पिळून घालते. आता यामध्ये दोन मोठे कप मी गव्हाचे पीठ घालते. गव्हाचे पीठ आपण छान चाळून घेऊया. पीठ चाळून झालेले आहे. आता आपण हाताच्या साहाय्याने पीठ मळून घेऊया. पिठामध्ये आधीच पाणी घालायचे नाही, नाहीतर आपल्याला अंदाज कळणार नाही. आधी आपण पेस्टमध्ये पीठ छान मिक्स करून घेऊया आणि त्या अंदाजाने पाणी घालूया, म्हणजे आपली कणिक पातळ होणार नाही. कणिक पेस्टमध्ये मिक्स करून झाली की इथे मी अर्धा वाटीच पाणी घालणार आहे. अर्धा वाटी पाण्यामध्ये कणिक आपले छान भिजेल. मस्त पिठाचा आपण घट्टसर गोळा करून घेऊया. पिठाचा घट्टसर गोळा झालाय. आता यामध्ये मी एक छोटा चमचा तेल घालून पीठ छान मळून घेते. ह्या पुऱ्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी किंवा स्नॅक्ससाठी तुम्ही बनवू शकता. खूप टेस्टी लागतात. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी या पुऱ्या बनवू शकतात. मुलं खूप आवडीने खातील. कणिक छान मळून झालेले आहे. आता आपण कणिक तीस मिनिटे बाजूला ठेवूया. अर्धा तास झालेला आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. इथे मी एक मोठी चपाती लाटून घेणार आहे. मस्त मोठी पालकाची मी चपाती लाटून घेतले. आता इथे एक मी डबा घेतलाय. डब्याच्या साहाय्याने मी पुऱ्या कट करून घेते. चपाती आपल्याला जाडसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, मध्यमसर लाटून घ्यायची आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल छान गरम झाले की मध्यम गॅसवरती आपण पुरी तळून घेणार आहोत. मस्त टम्म अशी आपली पुरी फुगले. कलरसुद्धा खूप छान आलाय. पुरी मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजेपर्यंत आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊया.
तुम्हाला जर palak puriची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे तिला नक्की प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही नवीन रेसिपी अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझी रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.